माडगी ते देव्हाडी रोडवर भरधाव ट्रेलरच्या धडकेत पत्नी जागीच ठार तर पती गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी ट्रेलर चालकाच्या विरोधात तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोंदिया जिल्ह्याच्या सीतेपार येथील बामचंद रहांगडाले वय 45 वर्षे आणि वैशाली बामचंद रहांगडाले वय 34 वर्षे हे दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान मोटरसायकल क्रमांक MH 35 AF 5045ने तिरोडा ते रामटेक मार्गाने तुमसर येथे टेंभुर्णे डॉक्टर यांच्या दवाखान्यात येत असता माडगी ते देव्हाडी रोडवर मागेहून येणारा आरोपी ट्रेलर क्रमांक MH 40 CM 8928च्या चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रेलर भरधाव वेगाने निष्काळजीपणे चालवून त्याच्या मोटरसायकलला मागेहून धडक दिली. या अपघातात मोटरसायकल चालक बामचंद रहांगडाले यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आणि त्यांची पत्नी वैशाली हिचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी जखमीच्या MLC रिपोर्टवरून आणि फिर्यादी अरुणकुमार रहांगडाले यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.